नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज सारिका लाईफस्टाईलमध्ये रात्री काय लाईव्ह आहे हे मी तुम्हाला आत्ताच सांगणार आहे. तर सगळ्यांच्या म्हणण्यानुसार चला एक एक कोलगेट स्माईल देऊन टाका, नाहीतर म्हणाला आज ताईने कोलगेट स्माईल मागितली नाही. सगळ्यांनी एक एक कोलगेट स्माईल मला द्या, एक स्वतःला द्या आणि एक युनिव्हर्सला द्या. तर आज रात्री बरोबर नऊ ते साडेनऊ मी लाईव्ह येत आहे. त्यावेळी सगळ्यांच्या रिक्वेस्टमुळं जर शनी सोप हा थोडासा महाग आहे, कारण तो बनवायला पण तेवढा त्रास झाला आहे, तरी पण खूप जणांच्या रिक्वेस्टनं आणि स्वतः शनी महाराजांनी मला तीच बुद्धी दिली, कारण मला पण साडेसाती चालू आहे, तर मी दुसऱ्याची मदत केली तर मला त्या साडेसातीचा त्रास होणार नाही, यासाठी आज रात्री ऑफर असणार आहे शनी सोपवर. शनी सोप हा तुमच्या घरातल्या सगळ्यांच्या नावावर, ज्यांना साडेसाती चालू आहे या सगळ्यांच्या नावावर रेखी करून दिला जातो. त्यांनी तो सोप वापरला तरी चालतो, सोप दर शनिवारी वापरला तरी चालतो, सोप रोज वापरला तरी चालतो. यामुळं तुमचा ओरा क्लीन राहतो आणि साडेसातीमध्ये जी वाईट बळण भांडणं, बळण अपघात, बळण काहीतरी या ज्या गोष्टी होतात त्या होत नाहीत. म्हणून शनी सोप हा असा तयार केलाय का तर जेंट्स लोक जास्त करून ना अंगठी घालायला मागत, ना ब्रेसलेट घालायला मागत, ना शनी महाराजांना जायला मागत, तर त्यावेळी काहीतरी उपाय त्यांच्या पाठीशी असला पाहिजे, म्हणून आपण हा शनी सोप तयार केलेला आहे. तर साबणानं आंघोळ करायला कुणीही जेंट्स नाही हो म्हणणार नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा खास हा उपाय आहे की जे लोक ऐकत नाही, जी मुलं ऐकत नाही शनीला जा वगैरे साडेसाती चालू असताना, त्यांच्यासाठी खास ऑफर प्राइसमध्ये बरोबर रात्री नऊ वाजता येणार आहे मी लाईव्ह. नऊ ते साडेनऊ मी ऑनलाईन असतानाच पेमेंट करायचं आहे, त्याच्यानंतरचं पेमेंट स्वीकारलं जाणार नाही. तर चला सगळ्यांनी नऊ वाजता लाईव्ह या. आज काय स्पेशल, आज काय स्पेशलमध्ये मी घेऊन आली आहे इतके दिवस ठेवलेलं लपवून तुमच्यापासनं वन ग्रॅम ज्वेलरी. का हा दिवस मी ठेवला होता तुमच्यासाठी वन ग्रॅम ज्वेलरीचे सर्व प्रोडक्ट्स आणण्यासाठी? तर आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस आणि सहा जुलैला मला ओपनिंग करायचं होतं वन ग्रॅम ज्वेलरीचं. तर चला, ज्यांना ज्यांना वन ग्रॅम ज्वेलरी हवी आहे त्यांनी उद्यापासनं लाईव्ह यायला विसरू नका. वन ग्रॅम ज्वेलरी ही फक्त सारिका लाईफस्टाईलला नऊ वाजता लाईव्हवरच दिली जाईल. तरच जिथं ते प्रोडक्ट्स मी दाखवील, त्याची किंमत सांगेल आणि मस्त पैकी तुम्ही हे बुकिंग करू शकता. तर या प्रकारचा टेम्पल ज्वेलरीमध्ये वन ग्रॅम आपल्याकडे आहे. पुरेपूर एक वर्षाची गॅरंटी आहे. दिवस आणि रात्र पाण्यात घाला, काही होणार नाहीये. वरती छानसे त्याला इयरिंग सुद्धा आहेत आणि या मंगळसूत्राला तर काय म्हणायचं, हे.
बघा, ओढून घ्यावं तुमच्याकडं. हेच माझं सोन्यातलं डिझाईन आहे आणि जर दोन्ही मंगळसूत्र समोर ठेवली तर कळत सुद्धा नाहीये की हे वन ग्रॅमचं आहे का ते वन ग्रॅमचं आहे. घोळ होत आहे, एवढं सुंदर हे आहे. तर चला, आज होणार आहे शनी सोपचा लाईव्ह, पण उद्यापासून लाईव्ह होणार आहेत एक ग्रॅमचे. त्यात एखाद्या वेळेस मी एखादा आयटम वन ग्रॅमचा सुद्धा त्यात तुम्हाला घेऊन येऊ शकते. भरपूर सारा स्टॉक आणि भरपूर सारे प्रकार, चोकर आहेत, नेकलेस आहेत, नथी आहेत, मंगळसूत्राचे हे प्रकार आहेत. ज्यांना या स्टाईलची वन ग्रॅम आवडतो टेम्पलमध्ये त्यांच्यासाठी आहे, ज्यांना सिंपल आवडतं त्यासाठी आहे, सगळ्यांसाठी वन ग्रॅम ज्वेलरी ही वन ग्रॅम असणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळं दर पण पण तुम्हाला तरी पण मी बाहेरच्यापेक्षा कमी दरामध्ये वर गॅरंटीचा माल हा मी तुम्हाला देणार आहे. तर रात्री नऊ नऊ वाजता यायला विसरू नका. तर चला, आज एवढीच माहिती तुम्हाला द्यायची होती की रात्री लाईव्हला आपण येणार होतो येणार आहोत आणि काय काय आपल्याकडे आज ऑफर आहे. शक्यतो मी ऑफर आधी सकाळी तुम्हाला सांगत जाईल, म्हणजे तुम्हाला लाईव्हला यायला बरं पडेल. प्रयत्न करील, प्रॉमिस नाही करत, प्रयत्न करील की मी सारिका लाईफस्टाईलला तुम्हाला सकाळी सांगत जाईल की आज रात्री काय ऑफर आहे. तर चला, ज्यांना ज्यांना आजच्या ऑफरमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी रात्री नऊ वाजता यायला विसरू नका. तर याच व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला पे नंबर आणि स्क्रीनशॉट नंबर पिन करून देत आहे, तो बघा आणि लाईव्हला चटचट त्याच नंबरवरती पेमेंट करा आणि एखाद्या छानशा बक्षिसाला तुम्ही तुम्हाला ते बक्षिसाचा तुम्ही अधिकार घ्या. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया रात्री नऊ वाजता लाईव्हला नवीन माहिती बरोबर, नवीन प्रोडक्ट्स बरोबर. Tata, bye bye.